चाव्या घेऊन गाडी तर फिरा की तुम्ही मोकळं. आ तुमची गाडी नाव आहे का तुमच्या?
माझी गाडी आहे.
आ नाही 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 उपकार केला का माझ्या पैसे भरले ते?
नाव नसती मोका झालं, पैसे मी भरलेत ना. मा
आ काय उपकार करत आलो या?
तुझ्या का कायमच उपकार करत आलोय ना. तुझ्या काय खाल्लं तुझ्या नव काय खाल्लं?
आमच्या जेव्हा खाल्ले तेव्हा नाही नाही खाल्ले तेव्हा
काय राव, सकाळी तुम्हाला सांगतो, पाऊस व्हायचं पडलं डिगाच्या साईडला, खराब झार झालं. म्हणलं जरा ही धुवून काढावं. बाहेर धुतले बघा, आतनं राहिले ही पुसायची, लय घाण झाली. आणि लेकर गाडीत असली का मांदा धिंगाणा करते, लय धिंगाणा. हे वादळ दिसत तुम्हाला सांगतो, लय ताप आहे ह्या गाडीचा. स्वच्छता ठेवली तर हाय. आपण ज्या लक्ष्मीत बसतोय ती लक्ष्मी स्वच्छ पाहिजे. स्वच्छ नसली तर काय मग? लक्ष्मी स्वच्छ आहे तर सगळं स्वच्छ आहे. बाहेर सगळं चकाचक धुवून काढले, हे राहिले बघा. एकदा पुसलं मग काय टेन्शन नाही. आपल्याला घाण पहिल्यापासून आवडत नाही, एकदम टकाटक मध्ये असतंय आपलं काम. पोराने बघा त्या दिवशी वडापाव दिलं तर खायला गाडीत पडले. काय पोरं तर वेगवेगळ्या तऱ्हेची जायची. याड बीड टाकले, काय करायला लागले इथं? इकडे इथं माझं काय घेते इथं साहित्य?
मी बोलले का बोलले का कोणाला तर मी इकडे हो, मला चावी घ्यायची आहे गाडी, चावी घ्यायची आहे मला.
काय काय सकारलीस का?
का म्हणजे का म्हणजे माझ्या नवऱ्याच्या नावावर गाडी. चला बाजूला.
तुझ्या तुझ्या बाच्या नाव आहे, नवरीच्या नाव
हा सरा तुम्ही का चावी घ्यायची नाही? काय घ्यायची गरज आहे तुमची चावी?
का बरं? माझी माझी बा
चावी द्या माझी माझी.
अंगाला जटायचं काम नाही तुझं, माझ्या अंगाला जटायचं काम नाही.
हा अंगाला जातो चावी, मग गाडीत ठेवायची चावी आणि बाजूला निघायचं.
हा तिकडे नवऱ्याकडे जायचं लेकराकडे.
हा नवऱ्याकडे का बरं जायचं? चाव्या घेऊन गाडी तर फिरा की तुम्ही मोकळं. आ तुमची गाडी नाव आहे का तुमच्या?
माझी गाडी आहे,
आ नाही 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 उपकार केला का माझ्या पैसे भरले ते?
नाव नसती मोका झालं, पैसे मी भरलेत ना. मा
आ काय उपकार करत आलो या?
तुझ्या का कायमच उपकार करत आलोय ना. तुझ्या काय खाल्लं तुझ्या नव काय खाल्लंय?
आमच्या जेव्हा खाल्ले तेव्हा नाही नाही खाल्ले तेव्हा आ काय खाल्लं म्हणजे आम्ही काय केलं मग?
काय खाल्लंय? काय केलंय?
आ आमच्या आम्हाला काय करून घ्या घ्या आम काय संबंध नाही म्हणजे मग चावी ठेवाय तुमच्या तुमचा बी संबंध काय नाही.
तुझं काय संबंध नाही. हा हा मला बोलायचं तुझा काय संबंध नाही. कोणा चावी चावी माझी, पैसे मी भरले, डाऊन पेमेंट मी भरले, हप्ता मी भरतोय.
हा वाय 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 वाय.
हा पुरावा आहे माझ्याकडे, ती पुरावा म्हणजे पुरावा आहे, पैसे दिलेले माझ्या खात्यावर पैसे मारलेले पुरावा आहे.
हा काय पुरावा आहे? काय पुरावा आहे तेवढं द्या. नाही ना, काय पुरावा आहे द्या माझ्याकडे. हा नाही ना, पुरावा द्या की मग, द्या पुरावा, द्या की मग, द्या की मग.
मग हाय गे हाय गे माझ्या फोन पे ला रेकॉर्ड आहे, बँके स्टेटमेंटला रेकॉर्ड आहे.
हा आवाजच करून सगळं घराचं पैसे दाबलं. नऊ लाख रुपये गेलं, दहा लाख रुपये गेलं म्हणून सांगता येतं मला.
अगं मार मारुती मारुती सुझुकी शोरूमला डाऊन पेमेंट भरलेलं माझ्याकडे स्टेटमेंट आहे सगळं.
काय सकत नाही तुम्ही आता जाणार दिग्गज आटपाडीला काढून आणणार.
हा हा ए तु, तुझा तुझा बोला ए मी असं
हे बिचारा असलंच आहे लबाडची लबाडच माणसं असते ती.
काय मी लबाड, तुझा बोलायचं संबंध नाही, तुझा काय संबंध आहे मला बोलायचा?
हा
गाडी माझी,
लबाड माणसाची कामच असले त्यांचं काय.
आम्ही असू दे, आम्ही लबाड आहे असू दे, आमचं बोलायचं काय संबंध?
दुसरी चावी काय पेटली नाही मला. ए पैसे द्या ते गाडीचं पैसे द्या, गाडीत पैसे.
कुणाच पैसे तो दिले का मला?
नाही नाही तुम्ही फिरता गाडी पैसे द्या, गाडीत फिरताय कशाला मग तुम्ही?
तो तो दिले का पैसे? तुला एक तुला एकदा सांगितलंय पैसे मी भरले तर तुझा संबंध नाही.
नाही उपकार केला का माझ्यावर?
हा
हा आम्ही एकच होतो, आम्ही सकट भरले नाही पैसे.
काय काय तुला कुठे नेले होते पैसे?
हा कुठले इथं मग मास्तरांनी पैसेच नव्हतं काय?
मस्तराला पैसे खाल्लंच की.
हा हा खाल्लेत का मग तुम्ही खाल्ले नाही काय? कुठले तुम्हाला येत होते पैसे?
हा खाऊ तर खाऊ तर लट्या लट्या झाली नोकरी माझी.
नोकरी होती काय तुम्हाला कुठं? हा
माझी बायको कष्ट करते,
डोंबल्याचे कष्ट करते या.
मी कष्ट करतोय, तुम्ही काय आयतच खाता लागे आजपर्यंत.
होय होय. नाही नाही आई तर तुमच्या जीवावर अजून बी तुमच्या जीवावर खातोय की.
हा आता किती खाती आहे आता?
हा नाही नाही तुमच्या जीवावरच खातोय अजून बी.
आता तू किती खाती आहे दिसतंय, दिसतंय की किती पोट भरून खाती आहे आठ रोजात.
होय होय दिसतोय. हा मला माहिती आहे की तुम्ही किती फिरताय किती नाही, मला माहिती आहे की.
अग अग तुझ्या धमक होती ना, शिर्डी केली नसतीस.
हा होय होय. आ ऐकणार अहो तुमच्या धमक कुलूप लावून जाताय.
हा मग
एखादी एवढी धमक असेल तर घरात सोडून गेली नसती बाजरीन.
मग का मग आम्ही कुठं बी फिरतो, आमच्या मला मालकी राहील का?
हा आणि फिरणार तुम्हाला दोन जनावरांचे दहा शर्ट करायचे ना, अशी कुलपा लावून शर्ट होती ती काय?
मग मग करणारच नाही ना. मग आमची वस्तू आम्ही करू, तू निमेरा चेक केलं, तुझा काय भरोसा आहे?
हा होय निमेरा. ए मला कुलपा मला काय करायचंय जनावर तुमचं?
तुझा काय भरोसा आहे?
तुम्हाला काडीचं काम होईना, शिकवायला लागला मला ज्ञान इथं
आम्हाला ना हो द्या, आम्हाला कामच होत नाही, आम्ही दळब आम्ही दळबद्री आहे.
नाहीच काय होत मग. हा लोक जेव्हा तुम्ही खाल्लेली माणसं.
अगं लोकांची जीवन हो, तुला आजपर्यंत आम्ही सांभाळली.
नाही नाही माझ्या जेव्हा तुम्ही खाल्लंय.
हा खाली कॅल चटणी आता.
हा हा खा चाटत नाही खा नाही तर तिकडे बोंबले तसं का तुम्हाला ज्ञान देणार?
अगं तू तुझी तुझी किलो किलोभर वांगी आणाय सुद्धा तुमच्यात लायकी नाही आता ती.
आणि नसू द्या पैसा नाही दिला सगळं गबाळ दाबलं म्हणलं तेवढी तर काय लायकी असं.
हा अगं ऐंशी हजार हाणलंच की.
हा ऐंशी हजार सगळी माझी जनावर घेतली आ इथं बोलायला लागला या.
हम्म घेतली लागली सांगा तू बोलायला लागली माझ्यापाशी. तुझा बोलायचं मुळात तुझा बोलायचा आम्हाला संबंध नाही.
मी तर का बोली करते? आणि मा मी तुम्ही बोलायचं काही संबंध नाही मला.
मी आलोय का तुझ्याकडे?
हा मी आलते का तुमच्याकडे? माझ्या माझ्या गाडी कशी आलते? मी तुम्हाला बोलले का?
कुणा आहे तुझ्या गाडी?
बोलले का तुम्हाला?
गाडी माझ्या नावावर करून देते गाडी. ईडी होऊ नको तशी.
तुमच्या नावावर आहे या. आता तुमच्या नावावर सपनात घ्या, सपनात.
हा हा सपनात.
हा सगळा गबाळ दाबायचा होता, भाव झाला हुशार, तेवढं बरं वाटलं नाही.
अगं नाही, अगं नाही दिला तर तुम्हाला डांबून नाव करून घेईन.
गाडी सकट घेतली असती नावावरची. हा हा डांबून नावावर करून घ्यायला कोण नाही.
हा शांत आहे तोपर्यंत, शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
येडी नाही ती, इडी नाही ती देणारी.
हा मग कळलं की हा या खोलीत शोधील हाकलून.
हाकलायला आता दिवस गेला, आता दिवस गेले, जशात तसं वागणार.
हा माझ्या स्प्लेंडर, माझ्या माझ्या नाव माझ्या माझ्या नावा स्प्लेंडर गाडी कशी पळते नवरी नवऱ्याच्या माग.
स्वतः पैसा आहे म्हणून मी पैशाच्या जीवावर गुरमी करायला नसते. आज तुम्ही माझी गाडी घेता तेव्हा नाही नाही तुम्ही माझी गाडी घेता तेव्हा हा माझ्या बापाचं नाव करू काय पोटात खाऊन जाईना काय?
तुझ्या बाची गाडी, तुझ्या बाने पैसे दिले का काय तर? हा अगं पट्ट्यानं पैसे दिले
हा फट्ट्याचा झाला निकाल.
हा तुझा होत निकाल,
माझं फाट्याने केलंय.
पट्ट्यानं पैसे दिले तर
फाट्याला पैसे भरून नोकऱ्या तुझ्या जाणून
तुला नाही नोकरी होती, खाल्लंच की आजपर्यंत मोठ्या मुरकाळून.
तुम्हीच खाल्ले की माझं. हा नवऱ्याचं कष्ट घेतलं सगळं घराला, घरात तीन तीन खोल्या वापरताया. लाज वाटली पाहिजे दिवाण थोडी तर.
तुला लाज वाटली पाहिजे तुला, आम्हाला लाज वाटायची काय करायचे? आम्ही काय चुकीच करत नाही, आम्हाला आम्हाला लाज वाटायचं संबंध आमचं काय संबंध? आणि आम्ही कुणाला अन्याय बिन करत नाही.
अन्याय करत आलाय.
आमचं आमचं खाणाऱ्याला पचणार बिन नाही.
हा बोलणाऱ्याला पचणार नाही.
आई बापाच्या इशात हाणलीच की इस्टेट माझी शेरडी विकून मग कबाळ हाणलंच की. तुझ्यात दमक नव्हती ना, तुला खायला पैसे नव्हते म्हणून शेरडी काय लावली. चार दिवस तुला घर चालवून झालं नाही. आम्ही आठ आठ दहा दहा वर्ष घर चालवली की लोकांचं हे करून कर्ज काढून कर्ज फेडून घायला आलो की. आमच्या हाताला हात नव्हता की. घरावरचं कर्ज फेडलं ते फेडलं, पाच सात लाख कर्ज पहिलं तुझ्या नवऱ्याला शिकवलेलं आणि हे फेडलं की गारे गारे करून पट्यानं फेडलं की सरलेच का? तुला काय माहित आहे काल येऊन लागली नाटकं करायला इथं. आणि मिळलं नाही आम्हाला. आणि उन्हात गारे गारे विकत होतो, माळवं विकत होतो, दिवसाला हजार हजार दीड दीड हजार नफा नुसता काढून येत होतो. तुझ्यासारखा आहे का इकून खायला मोकळा? हॅलो,
हा हॅलो दादा, आता बघा साडेतीनशे रुपये पाठवले पुन्हा मी.
बर बर स्क्रीनशॉट टाका.
हा एक हा टाकले दोन्ही साडेतीनशे साडेतीनशेचे दोन.
सातशे रुपये टाकलं ना?
हो हो दोन सातशे.
बर बर चालतंय.
हां, कधीपर्यंत येईल तरी?
आता उद्याला टाकणार ऑर्डर. आजचं काय ते गेलं पोस्टाला, उद्यापासून पाच सात दिवस.
उद्यापासून पाच सात दिवस का?
हो हो चालतंय.
ॲड्रेसवर येते ना बरोबर?
हो ॲड्रेसवर येते, काय अडचण नाही.
हां, मग मी ॲड्रेस टाकला आहे बघा तुमच्या.
हो बघतो जरा कामात आहे मी, जरा गाडी पुसतोय,
हो हो ठीक आहे.
गाडी पुसतोय जरा, पुन्हा बघतो निवांत.
हां हां ठीक आहे.
चालतंय.